माननीय सातपुते सर यांच्या संकल्पनेतून संस्कृत संस्कृती सं संवर्धन संघ आळंदी खुली ऑनलाईन स्पर्धेत मी भाग घेतला आहे. माझे नाव वरद राहुल फाटक, गट तिसरा. परोपकाराय फलन्ति वृक्षाः, परोपकाराय वहन्ति नद्यः, परोपकाराय दुहन्ति गावः, परोपकारार्थमिदं शरीरम. परोपकारासाठी झाडे फळे फुले देतात, नद्या वाहतात, गायी दूध देतात. खरोखर हे शरीर परोपकार करण्यासाठीच आहे. सुभाषित कार्याने किती छान उदाहरणे दिली आहेत. झाडे आपल्याला गोड फळे व फुले देऊन समाधान देतात. नद्या लोकांना पाणी देऊन जीवन देतात. गायी दूध देऊन सर्वांचे पोषण करतात. म्हणून नद्या व गायींना माता म्हटले आहे. न चौर्यहार्यं न च राजहार्यं न भ्रातृभाज्यं न च भारकारी, व्यये कृते वर्धत एव नित्यं विद्याधनं सर्वधनप्रधानम. विद्यारूपी धन सर्व प्रकारच्या धनामध्ये श्रेष्ठ आहे, जे चोरांना चोरता येत नाही, राजांना हिसकावून घेता येत नाही, भावंडांमध्ये वाटताही येत नाही, पण खर्च केल्यावर नेहमी वाढतेच. लक्ष्मी म्हणजे धनाचे निरनिराळे प्रकार आहेत. विद्या विद्याधन इतर प्र इतर सर्व धनांपेक्षा वेगळे आहे. आपण विद्यार्थी दशेमध्ये खूप शिकले पाहिजे. विद्याधनाच्या आधारे आपल्याला इतर धन मिळवता येते. म्हणून मित्रांनो, विद्याधन साठवा, परोपकार करा व पुण्य मिळवा. धन्यवाद.